घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
कणकवली तालुका पत्रकार संघ हा नेहमीच बातम्यांचा मंच म्हटला जातो. आता तो जीवनाचा मंच झाला आहे. पत्रकार मंडळी समाजातील चांगल्या व वाईट घडणाऱ्या घडामोडींच्या बातम्या देतात. शासन व प्रशासनातील काही त्रुटी व उणिवा दाखवण्याचे काम प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी करत असतात. कणकवली तालुका पत्रकार संघ रक्तदान शिबिराच्या उपक्रमाच्या माध्यमातून समाजातील मानवतेची वाटचाल करत आहे, असे प्रतिपादन प्रांताधिकारी जगदीश कातकर यांनी केले. कणकवली तालुका पत्रकार संघ, सिंधू रक्तमित्र संघटना प्रतिष्ठान, सिंधुदुर्ग जिल्हा रक्तपेढी यांच्या संयुक्त विद्यमाने कणकवली येथील भवानी सभागृहात रक्तदान शिबिर आयोजित केले होते. या शिबिराचे उद्घाटन प्रांताधिकारी जगदीश कातकर व जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर यांच्या हस्ते झाले. यावेळी जिल्हा पत्रकार संघाचे उपाध्यक्ष संतोष राऊळ, कार्यकारिणी सदस्य, प्रदेश प्रतिनिधी तथा माजी जिल्हाध्यक्ष गणेश जेटे, तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष भगवान लोके, सचिव संजय सावंत, खजिनदार रोशन तांबे, सहसचिव दर्शन सावंत, उपाध्यक्ष नंदू कोरगावकर, उमेश बुचडे, सचिन राणे, ज्येष्ठ पत्रकार अशोक करमेळकर, माजी उपाध्यक्ष रमेश जोगळे, माजी तालुकाध्यक्ष चंद्रशेखर देसाई, अजित सावंत, विशाल रेवडेकर, सिंधू रक्तमित्र संघटनेचे मकरंद सावंत, जिल्हा रक्तपेढीच्या डॉक्टर भारती ठोंबरे आदी उपस्थित होते. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.